नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
विशाखापट्टणम येथे झालेल्या अखिल भारतीय अठ्ठावीसाव्या राष्ट्रीय कराटे स्पर्धेत शिवलीला स्पोर्ट्स कराटे अकादमीचे उत्तुंग यश. ओकिनावा स्पोर्ट्स कराटे असोसिएशन, आंध्र प्रदेश यांच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेमध्ये शिवलीला स्पोर्ट्स कराटे अकॅडमीस पंचवीस पदके प्राप्त झाली. यात विजेता खेळाडूंची नावे पुढीलप्रमाणे: सुवर्णपदक विजेते सुदर्शन वाणीपरीट, शौर्य जगताप, धनराज नवले. रौप्य पदक विजेते समृद्धी वाणीपरीट, प्रसाद सलगर, प्रथमेश कदम, समर्थ माने, कबीर भोसले, शौर्य जगताप. कांस्य पदक विजेते युग भोसले, स्वराज भोसले, समृद्धी वाणीपरीट, यशराज नवले, जयराज नवले, वैदेही नवले, नम्रता कौडकी, जयश्री कौडकी. सर्व विजेत्या खेळाडूंना प्रशिक्षण सेन्साई शिवचरण वाणीपरीट, स्मिता वाणीपरीट यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व विजेत्या खेळाडूंचे आमदार विजय देशमुख, आमदार देवेंद्र दादा कोठे, संतोष भाऊ पवार, पद्माकर नाना काळे, सचिन स्वामी, श्रीशैल वाणीपरीट, दशरथ काळे आदी मान्यवरांनी कौतुक केले व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.